नमस्कार, के जे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची बातमी. जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक व संचालक अमोल शोभा गौतम भालेराव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आले समाजोपयोगी कार्यक्रम. जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वही व पेन वाटप करून करण्यात आला वाढदिवस साजरा. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातल्या किनीयल्लादेवी येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. प्रत्येकजण वाढदिवस फटाके, डीजे, ढोलताशाच्या गजरात साजरा करत असतात, परंतु समाजहिताचा विचार करून शैक्षणिक साहित्याचे वाटप करून वेगळ्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष एस डी कांबळे होते, तर डॉक्टर देवेंद्र बिराजदार, शालेय समिती अध्यक्ष संतोष जाधव, राष्ट्र माझा न्यूजचे संपादक व जागृत महाराष्ट्र सहसंपादक नागनाथ ससाणे, प्राध्यापक विष्णू कांबळे, अब्राल देशमुख, कानवटे सर, तांबोळी सर, राजे मॅडम मुळे, बिरादार मॅडम कानवटे, दर्शनी मुळे यांच्या सर यांच्यासह सर्व शिक्षक विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या वाढदिवसाची सर्वत्र चर्चा होत असून कौतुकही केले जात आहे. या सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. राज्यातील सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देणारे व सदैव समाजहितासाठी लढणारे पत्रकार अमोल भालेराव यांच्या वाढदिवसानिमित्त झालेला हा उपक्रम सर्वत्र कौतुकास्पद ठरला आहे. के जे न्यूज इंडिया मराठी सहसंपादक आनंद कांबळे. आपण पाहत रहा के जे न्यूज इंडिया मराठी.
लहान होतो चौथीला तेव्हा सांगितलं, कसली जाणीव नव्हती, पण मी त्या डिपार्टमेंटमध्ये काम केलं असताना आरोग्य किती महत्त्वाचं आहे हे मी जाणलोय. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही आजार होतात, आपलं आरोग्य जर चांगलं असेल तर आपण सर्व काही करू शकतो ना. जर आपण आजारी पडलो तर काही करू शकतो का? आपला खूप मोठा संकल्प आहे हो, आपला कलेक्टर व्हायचे आहे, चांगलं एक समाजामधला चांगला व्यक्ती व्हायचं आहे, किंवा एखादी राजकारणामधला फार मोठा व्यक्ती व्हायचा आहे, किंवा एखादी शास्त्रज्ञ व्हायचं आहे, असा आपला संकल्प आहे. पण आपलं आरोग्य जर साथ देत नसेल तर होऊ शकतं का हो? पण आरोग्याला तितकंच महत्व आहे का नाही?
विजयपाल शेषराव साबळे हे तालुका कार्याध्यक्ष म्हणून यांची निवड झालेली आहे, पण त्यांचा सत्कार मी मारुती गुंडेले भाऊला विनंती करतो की त्यांनी आज या सत्कार करावा.
आरोग्य किती बिघडतं आणि पाणी सोडून द्यावं का?
नाही.
मग काय करावं लागेल? अन्नाची आणि पाण्याची काळजी घ्यावी लागेल, एवढंच ना. मग आता काळजी घ्यावं लागेल म्हणजे कसं? चांगलं पाणी प्यावं लागेल. चांगलं म्हणजे कसलं? शुद्ध पाणी. शुद्ध पाणी म्हणजे कसलं? निर्जंतुक पाणी, बरोबर आहे.
आणि ते कसं ठेवावं का नाही ते फार मोठा विषय आहे, तो एक तास दीड तास लागतो, पण मी तेवढा घेणार नाही. आता ते पाण्याच्या बाबतीमध्ये आपण आता सुरक्षितता अत्यंत सुरक्षितता बाळगत आहोत. प्रत्येक माणूस बिसलेरी पाणी पित आहे. पाणी कसं ठेवावं, कसं वाढवून घ्यावं, कसं प्यावं हे विषय शाळेमध्ये काही महागाला फार मोठा ह्या एक जवळपास एक दशक हा अध्याय चाललाय बरं का शाळेमध्ये आरोग्य शिक्षणामध्ये, की पाण्याची पाणी कसं ठेवावं, कसं घ्यावं, कसं वाढून घ्यावं, कसं प्यावं, या गोष्टी गोष्टी. आणि त्याच्याबरोबर अन्न दूषित होणार नाही ह्याची पण काळजी आपण घेतोच ना. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न आला, हे अन्न आणि पाण्यामुळे जे होणारे जे आजार होते, कॉलरा, गॅस्ट्रो, कावीळ, विषमज्वर सारखे जे आजार होते, ते आता ते काय झालेले आहे, तुमच्या आमच्या काळजी घेण्यामुळे ते आता हतपवले लागले, फार फार संपुष्टातच आल्यासारखं आलेले आहे. पण आता नवीन एक रोग फार आपल्याला काय करतोय माहिती आहे का, तो म्हणजे कीटकजन्य. आणि कीटकजन्य रोग इतके घातक आहेत की ते जर रोग झाला ना तर खूप पैसा जातो, आणि त्याबरोबर पैसा जर नसेल किंवा वेळ जर लागला असेल किंवा आपण निष्काळजीपणा जर केला डॉक्टरकडे जाण्यासाठी तर आपला मृत्यू देखील होतो. तो कीटकजन्य रोग म्हणजे कोणते? डेंग्यू आहे, बरोबर आहे. आता डेंग्यू आपल्याला होऊ नये म्हणून काय घ्यायचं काळजी, तर दुसरी तिसरी काही काळजी घ्यायची नाही. ईडिस इजिप्ट नावाचा जो डास आहे, ईडिस इजिप्टाय नावाचा जो डास आहे त्याची उत्पत्ती आपल्या घरामध्ये होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. तो कुठं पाणी कुठं उत्पत्ती होते? घरातल्या सांडपाण्यावर. सांडपाण्यावर तो अंडी घालतो आणि आमा प्रमाणामध्ये त्याची उत्पत्ती होते आणि ते डास दूषित झाल्यानंतर आपला चावल्यानंतर आपला डेंग्यू नावाचा आजार होतो. डेंग्यू हा साधा नाही. डेंग्यू जर झाला उपचार नाही होणार तर मृत्यू आहे. त्याच्यामध्ये काय कॉम्प्लिकेशन आहे, काय गुंतागुंत होतात ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला इथपर्यंतच तुमच्या बालबुद्धीला इतकं सांगणार आहे की आपल्या घरामध्ये आपल्या आई वडिलांना सल्ले द्यायचे आहे की आपल्या घरामध्ये जे काही पाण्याचे साठे हौद आहे, टाके आहेत, रांजण आहे, हे मात्र आठ दिवसातून दोन वेळेस स्वच्छ करायला सांगायचे, जेणेकरून डासाची उत्पत्ती होणार नाही. किंवा कोणत्या डासाची? ईडिस इजिप्ट नावाच्या डासाची उत्पत्ती होणार नाही. आता मलेरियाच्या बाबतीमध्ये खूप मोठा उपक्रम गाजवलेला आहे आरोग्य खात्याने. तो म्हणजे कसं की तो मलेरिया होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. आता डबके वगैरे गावामधले आता बऱ्याचशा प्रमाणामध्ये कमी झाले आहेत, कारण ते डबक्यावरती अंडे घालतात, तिची उत्पत्ती होते ॲनाफिलिस नावाच्या डासाची, म्हणून त्याच्यावर बऱ्याचशा लोकांनी काळजी घेतल्यामुळे आता मलेरियाचं प्रमाण कमी झालं आहे. म्हणून मला अलीकडे मी जेव्हा जेव्हा दवाखान्यामध्ये जातो, बोलवतात असे समा सामाजिक कार्यकर्ता म्हणून किंवा आरोग्याची सेवा चांगली दिल्यामुळे काही लोक आणखीन डॉक्टर साहेब जरा दवाखान्यात या, डॉक्टरांना सांगा, तेव्हा त्या ठिकाणी पाहिल्यानंतर ते आणखीन डेंग्यूचे रुग्ण बरेचसे आढळतात. म्हणून तुम्हाला ह्या ठिकाणी ही गोष्ट सांगण्यासाठी आलेलो, सांगण्याचा मला एक आनंद वाटतोय की आपल्या घरा गावामध्ये डेंग्यूची साथ उद्भवणार नाही किंवा आपल्या घरामध्ये कोणाला डेंग्यू नावाचा आजार होणार नाही, याच्यासाठी पाण्याचे साठे पाणी आले का लक्षात हो? पाण्याचे साठे म्हणजे हौद, टाक्या, रांजण. ते आईला सांगा, वडिलांना सांगा आणि तुम्हाला जमल एवढ्या वयाच्या बरं का, जमल एवढ्या वयाच्या लेकरांनी देखील ते थोडंसं आईला वगैरे मदत करा की ते साठे साफ करा. जर एडिस इजिप्टाय नावाच्या डासाची जर उत्पत्ती नाही झाली तर निश्चित सांगतो तुम्हाला की आपल्या गावामध्ये डेंग्यू नावाचा आजार.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.